नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ghatsthapna विधी कसा करतात, संपूर्ण विधी बघणार आहोत आणि दिंडोरी प्रणित आपल्या सेवा मार्गामध्ये, स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये कशा प्रकारे घट बसवला जातो, घटाची पूर्ण पूजा केली जाते ते आपण बघूया. तर चला प्रत्यक्ष कृतीतूनच मी तुम्हाला दाखवते. आता पूजा माझी मांडलेली आहे, तो फोटो थोडा वेगळा आहे आणि पूजा मांडताना मी तुम्हाला प्रॉपर सांगणार आहे की कशी पद्धत आहे, कशा पद्धतीने बसवायचं आहे, आमच्याकडे कशी पद्धतीने बसवतात. तर प्रत्यक्ष कृती करूनच मी तुम्हाला सांगते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे, मांडणी करण्यापूर्वी आपण पाट आणि चौरंगावर करतो, तर म्हणून खाली थोडंसं स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहून मग त्यावर आपण आपली मांडणी करायला सुरुवात करायची आहे. आणि फरशी स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची. ज्या घरात आपण घटस्थापनाचा विधी करणार आहे, घट मांडणार आहे, ते घर संपूर्ण गोमूत्राने पहिले पुसून घ्यायचं आणि मगच पूजेला सुरुवात करायची. आणि संपूर्ण पूजा करता करता आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करतच, म्हणजे कुलदेवीचं स्मरण करतच आपल्याला पूजा करायची आहे. आता हा संपूर्ण दिवस तुम्ही घट बसवू शकता, फक्त सूर्यास्तानंतर घट बसवायला चालत नाही. आता पूजा करताना सगळ्यात पहिले आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना मी तुम्हाला दाखवलं नाही पण सांगते. संकल्प करताना मनोभावे हातामध्ये पाणी घेऊन, गंध, अक्षदा आणि त्यामध्ये फूल घेऊन आपल्याला आपलं नाव, त्याच्यानंतर आपल्या घरातल्या सर्वांचं नाव आणि गोत्राचा उल्लेख करायचा आहे. गोत्र आपल्याला माहिती नसेल तर कश्यप म्हणायचं आहे. आणि आपल्या आयु, आरोग्य आणि सगळ्या अडचणींपासून सुटका होण्यासाठी आपल्या कुलदेवतेला आपण सेवा रुजू करतो आहे असा संकल्प सोडायचा आहे. तर असा थोडक्यात संकल्प तुम्ही पहिले लिहून घेऊ शकता आणि मग तो म्हणू शकता. व्यवस्थित सगळ्या गोष्टींचे तुमची इच्छा तुम्हाला बोलून तो संकल्प करायचा आहे. या प्रकारे तुम्ही बघितलं असेल की सगळ्यात पहिले मी चौरंग वगैरे सगळं मांडून त्यावर मग गणपतीची स्थापना सगळ्यात पहिले केली आहे. आणि गणपतीची स्थापना केल्यानंतर मग आपल्याला कलश मांडायचा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की कलश मांडताना आम्ही जो नारळ आहे, म्हणजे आमच्या घरी म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये नारळ जो आहे तो घटावर ठेवतात, नारळ घटावर ठेवतात. पुन्हा एकदा सांगते, नारळ हा घटावर ठेवतात आणि जो कलश असतो त्या कलशावर आपण आपली कुलदेवता ठेवत असतो. ताटामध्ये तांदूळ घेऊन त्यावर आपण आपली कुलदेवता ठेवत असतो. पण बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आहे की कलश वेगळा मांडतात. आता हा कलश आपण मंगल कलश म्हणून मांडतो. आपण ज्या घरी घट बसत नाही किंवा ज्यांना ज्यांना मंगल कलशाची स्थापना करायची आहे, आज म्हणजे घटस्थापनेपासून नेहमी वर्षभरासाठी आपल्या घरामध्ये मंगल कलश ठेवायचा आहे, त्यांनी अशा प्रकारे कलशाची स्थापना करू शकता. म्हणून सगळे व्हिडिओ एकसाथ शूट करायसाठी म्हणून एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला आहे. आता कलश स्थापित करायसाठी कलशामध्ये पाणी, नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, फूल, गंध, अक्षता वाहून 9 पानं ठेवून आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. नारळ ठेवताना त्याची शेंडीवर आणि टोक खाली, देठ खाली असं करून आपल्याला त्यावर नारळ स्थापित करायचा असतो. तर अशा प्रकारे ही झाली कलशाची स्थापना. हा कलश आपण स्थापू शकतो. तर बरेच जण घटस्थापनेमध्ये कलशाची स्थापना करत नाहीत, आम्ही सुद्धा करत नाही, पण इथे व्हिडिओमध्ये दाखवताना मला सगळं दाखवावं लागतं म्हणून मंगल कलशाची स्थापना मी दाखवते आहे. कलशावर आपल्याला 5 बोटं हळदी कुंकवाचे आणि स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या बाजूला आपल्याला सिद्धी रिद्धीसुद्धा काढायची, रिद्धी सिद्धीसुद्धा काढायच्या असतात आणि अशा प्रकारे हळदी कुंकवाची 9 बोटे आपल्याला ओढायची असतात. तर अशा प्रकारे मंगल कलश स्थापित करायचा आहे. अशा प्रकारे स्वस्तिक काढून 9 वेडे आपल्याला त्याच्याभोवती कलावा बांधायचा आहे की रक्षासूत्र आपण ज्याला म्हणतो, देवी दोरासुद्धा तुम्ही बांधू शकता. त्यानंतर आपल्याला त्या कलशाला देवी समजून म्हणजे कुलदेवता समजून तिचा साज करायचा आहे. नाही केलं, नुसतं हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. अशा प्रकारे म्हणजे देवीचं प्रत्यक्ष रूपच खुलून दिसतंय बघा. तर अशा प्रकारे आपल्याला देवीची म्हणजे कलशाची स्थापना करायची आहे. हे सगळं आपण देवीचं रूप देण्यासाठी करतो. खरं तर कलशाची स्थापना मी आधी सांगितली तशीच त्या प्रकारे तुम्हाला करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला कलश व्यवस्थित पाटावर किंवा आपण या दिवशीपासून मंगल कलश नेहमीसाठी बसवणार असू तर आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला ह्या कलशाची स्थापना करायची आहे. आता मुख्य जी घटस्थापनेची पूजा असते त्यामध्ये आम्ही कलश मांडत नाही, कलश मांडायची गरज नाही. तुम्ही फक्त घटावर नारळ ठेवू शकता. घटावर नारळ ठेवायचा आणि कलश जो असतो आपल्या तांब्याचा जो गडवा असतो त्यावर आपल्याला तांदळामध्ये देवीचा टाक ठेवायचा असतो. आता बघा, ही वेळूची टोपली घेतली मी. वेळूच्या टोपलीमध्ये खाली पाणी झिरपतं म्हणून खाली ताट घेतलं आहे पहिले स्टीलचं, किंवा तुम्ही एक पत्रवाळीसुद्धा घेऊ शकता. मी स्टीलचं ताट घेतलं, त्यामध्ये आपल्याला शुद्ध आपल्या शेतातली किंवा माहिती असलेल्या ठिकाणची चांगली माती घ्यायची आहे आणि त्या मातीमध्ये 9 धान्य एकत्र केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवले मी. त्याप्रकारे कुठलेही 9 धान्य किंवा सप्तधान्य किंवा नसेल तर फक्त साळी तुम्ही गहू वगैरे टाकू शकता. तर अशा प्रकारे मातीमध्ये छान मिक्स करून त्यावर थोडंसं पाण्याचा शिपका मारून आपल्याला असा घट बसवायचा आहे. घटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि घटामध्ये पाणी घेतल्यावर त्यामध्ये मग सुपारी, नाणं, गंध, अक्षता असं आणि दुर्वा, फूल हे सगळं वाहून त्यामध्ये आपल्याला 9 पानं ठेवायचे आहे. 9 पानं व्यवस्थित लावायचे आहे या घटामध्ये आपल्याला अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण संपूर्ण मांडणी केलेली आहे. व्यवस्थित मांडणी करायची आणि आपण गणपतीची स्थापना सगळ्यात पहिले केली, त्यानंतर कलश मांडला. तर कलश फक्त एक्स्ट्रा माहिती म्हणून मी तुम्हाला दाखवला आहे. आम्ही कलश मेन पूजेमध्ये मांडत नाही, पुन्हा पुन्हा यासाठी सांगते, फक्त घटाची स्थापना आपण करत असतो. कलश आपल्याला देवघरामध्ये आपण सुरुवात करणार आहोत मंगल कलशाची. आता हे जे घट आहे, आपल्या घटाला 9 वेढे मारायचे आहे. रक्षसूत्र जे आहे कलावा, त्याचे 9 वेढे आपल्याला व्यवस्थित मारायचे आहे. सर्व 9 9 आपल्याला करायचं असतं या नवरात्रीमध्ये. 9 वेढे, 9 गंध लावायचे, तर असं सगळं 9 करायचं. आता 9 हळदी कुंकवाची बोटं आपण या घटाभोवती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 9 पानं लावायचे आहे, जसं की तुम्हाला दिसेलच. आता बघा, बऱ्याच ठिकाणी म्हणजे आम्हीसुद्धा काय करतो, या घटावर 9 पानं ठेवल्यावर, घटाची पूजा केल्यावर, घटाची स्थापना केल्यावर त्यावर आपण नारळ ठेवतो. हा जो तुम्हाला कलशामध्ये नारळ दिसत आहे, हा नारळ आपण घटावर ठेवत असतो आणि कलशावर आपल्याला देवी ठेवायची असते. कलशावर काय करायचं म्हणजे हा जो कलश दिसतोय तुम्हाला, त्या कलशावर एक पूर्ण ताट जे असतं, म्हणजे आपला जे तामण असतं, त्या तामणामध्ये काठोकाठ तांदूळ भरायचे आणि त्या तांदूळावर आपल्याला हळदी कुंकू वाहून त्यावर मग आपल्याला आपल्या कुलदेवतेचा टाक असा झोपत्या स्वरूपात ठेवायचा आहे. म्हणजे उशाशी आपल्याला खारीक ठेवायची आहे आणि असे झोपत्या स्वरूपामध्ये या तांब्याच्या कलशावर आपल्याला देवी मातेला, आपल्या कुलदेवतेच्या टाकाला विराजमान करायचं आहे. तर अशा प्रकारे घट बसत असतो आणि या घटावर आपल्याला नारळ ठेवायचा आणि त्यावर आपल्याला 9 माळी लावायच्या असतात. म्हणजे ती माळ जी असते आपण वरून टांगत असतो, ती माळ आपल्याला या घटावर सोडायची आहे आणि संपूर्ण 9 माळा आपल्याला शेवटच्या दिवशीपर्यंत ठेवायच्या आहे. कुठलीच माळ काढून घ्यायची नाही दिवस संपल्यावर. 9 माळा घटावरती सोडायच्या आहेत. अशा प्रकारे घट बसत असतो आणि घटावर फक्त आपली कुलदेवताच बसते, कुलदेवतेचा टाकच ठेवायचा असतो, कारण ही देवीची नवरात्र आहे. म्हणून आपल्याला देवीच्या नवरात्रीमध्ये देवीचा कुलदेवतेचा टाक, फक्त कुलदेवतेचा टाकच आपल्याला घटा म्हणजे कलशावर ठेवायचा असतो झोपत्या स्वरूपामध्ये. आता हा घट मी मांडला आहे, या घटामध्ये फक्त मी पूजा करून तो ठेवला आहे. वास्तविक पाहता हा जो नारळ आहे हा नारळ घटावर ठेवायचा आहे. परत परत यासाठी सांगते कारण ह्या चुका होतात. पूजा दाखवताना सगळ्या पूजा मला डेमो दाखवायचा आहे म्हणून मंगल कलश आणि त्यामध्येच मी कसं स्थापन करायचं हे वेगळं सांगितलं आहे. आता कुलदेवतेचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर छान फोटो आपल्याला मागच्या साईडला मांडायचा आहे, तिचं अधिष्ठान मांडायचं आहे. तिला छान कवड्यांची माळ असेल तुमच्याकडे तर कवड्यांची माळ फार प्रिय असते कुलदेवतेला. तुमची जी कुलदेवता असेल तिचा फोटो तुम्ही मांडायचा. कवड्यांची माळ नसेल तर काही हरकत नाही, फुलांची माळ ठेवायची आणि फुलांची माळ रोज ती हलवायची नाही, कारण आपल्याला घट हलला नाही पाहिजे 9 दिवस. अल्लादी तुम्हाला रोज माळ बदलता आली म्हणजे देवीची माळ तर तुम्ही बदलायची. देवीची माळ म्हणजे हार जो असतो तो बदलायचा. माळ जी माळा असते 9 माळा आपल्याला घटावर सोडायच्या असतात, त्या बदलायच्या नाही. देवीचा हार तुम्हाला बदलायचा असेल तर बदलू शकता, पण घटाला हलू द्यायचं नाही. अशा प्रकारे देवीची छान पूजा करायची आहे आणि धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्याला पहिल्या दिवशी यावेळेस आपल्याला शुद्ध गाईचं तूप द्यायचं आहे. म्हणजे शुद्ध गाईच्या तुपातला कुठलाही पदार्थ, शिरा असेल, कुठलाही गोडाचा पदार्थ तुम्ही देऊ शकता. तर मी आता इथे डेमोसाठी खडीसाखर दाखवली आहे. तर आपल्याला जो असेल तो नैवेद्य 9 दिवसाचे 9 नैवेद्य आहेत, तुम्हाला नंतर मी तुम्हाला सांगेलच. पण खडीसाखर म्हणजे नैवेद्य, पाणी असं याप्रमाणे मी फोटोसमोर ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य जो काही आपण शिजलं भिजलं तो नैवेद्य रोज दाखवू शकतो. कांदा लसूण वर्ज्य असतो, काय काय गोष्टी वर्ज्य असतात ते सगळं मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता माळ जी असते, जी माळ आपण रोज करणार आहोत, घटावर सोडणार आहोत, 9 दिवसाच्या 9 माळी असतात. पहिली माळ ही आमच्याकडे आम्ही कंपल्सरी विड्याच्या पानांची करतो. तर कुठल्याही दिवशी माळ करताना सुई दोऱ्याचा वापर आपल्याला टाळायचाच आहे. सुई दोरा बिलकुल वापरायचा नाही घटावर माळ करताना. तर पहिल्या दिवशी अशा प्रकारे गाठीचा आपण करू शकतो घटाची माळ, बघा दाखवली आहे मी पण. आणि 9 9 गोष्टींची म्हणजे नवरात्र आहे, सगळं 9 9 आपण करत असतो, म्हणून 9 पानांची माळ, 9 फुलांची माळ, जे ही माळ तुम्ही चढवणार आहे ती 9 गोष्टींची बनवायची आहे आपल्याला. तर अशी 9 पानांची माळ मी तयार करून घेतली आहे आणि ती बरोबर आपल्याला घटावर सोडायची आहे. वरती तुम्ही अशी अरेंजमेंट करा की माळ बरोबर राहील. तर अशा प्रकारे ती आपल्याला घटावर व्यवस्थित सोडायची आहे. घटावर येईल अशा शुद्ध ताज्या धुतलेल्या पानांची माळ आपण सोडली आहे आणि समोर दाखवल्याप्रमाणे akhand diip लावला आहे. दीप कसा लावायचा, akhand diip कसा लावायचा 9 दिवसापर्यंत, याचासुद्धा सेपरेट व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता चॅनलला. तो कसा लावायचा मी तुम्हाला सांगितलेलाच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर अशा प्रकारे 9 अखंड दिवा मी लावला आहे. त्याप्रमाणे उदबत्ती, धूप, अगरबत्ती आणि धूप देत असतो आपण देवीला. तर छान धूप करायचा घरामध्ये, त्यामध्ये कापूर असेल, त्याच्यानंतर ऊद वगैरे जी पावडर असते ती आपण टाकू शकतो, लवंग टाकू शकतो. आणि छान धूप रोज सकाळ संध्याकाळ देवीला आरती, दोन्ही टाईम आरती, दोन्ही टाईम नैवेद्य, दोन्ही टाईम धूप आपल्याला देवीला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे सुंदर मांडणी आपल्याला करायची आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते फक्त घटावर असतं नारळ आणि कलशावर असतं ताम्हण, ताम्हणामध्ये असते देवीचं टाक. आता इथे टाक माझ्याकडे नाही आहे, आमच्या मुख्य घरी सासूबाईंकडे माझे टाक आहे, तिथे आम्ही कुळाचारासाठी नवरात्रीमध्ये तिथेच आम्ही पूजेसाठी जात असतो. तर हे डेमो म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे, म्हणून तुम्हाला सांगते की घटावर नारळ आणि कलशावर देवी असं असतं. आणि घटावर आपल्याला अशा प्रकारे माळा सोडायची असते. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा यासाठी सांगितलं कारण कुळाचारामध्ये चुका होऊ देऊ नका आणि झाली तरी टेन्शन घेऊ नका.
अशा प्रकारे घटाची मांडणी आम्ही आमच्या घरी करत असतो. घटावर नारळ, नारळावर आपण माळा ठेवत असतो. ज्या 9 दिवसाचे 9 माळा आहेत त्या आपण घटावर सोडत असतो. मागे कुलदेवतेचा फोटो आणि त्याच्यासमोर नैवेद्य आणि बाजूला कलशावर नारळ न ठेवता, कारण कलश आपण देवघरात स्थापन करतो, तो अखंड ज्यांना ठेवायचा आहे त्यासाठी, आणि कलश मांडत नसतात या पूजेमध्ये. आता कलशावर तुम्हाला देवी ठेवायची आहे आणि कलशावर तामण घ्यायचं, त्यामध्ये तांदूळ आणि त्यामध्ये आपल्याला देवी ठेवायची आहे. मी तुम्हाला डेमो करताना ते दाखवलंच आहे. तर अशा प्रकारे रोज 2 टाईम आरती, 2 टाईम धूप, 2 टाईम नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे. घटावर रोज वेगळी वेगळी माळ, 9 दिवसांच्या 9 माळा तुमच्या आल्या पाहिजे. अशी ghatsthapna आपल्याला मांडायची आहे. muhurth तुम्हाला सांगितलाच आहे. आणि घरामध्ये, ज्या घरामध्ये तुम्ही बसवणार आहे, देवाच्या समोरच मांडली पाहिजे असं नाही, पण तुम्ही कुठेही जिथे मांडसाल तिथे स्वच्छ जागा करून ghatsthapna करायची आहे. या नवरात्रीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. छान कुलदेवतेची स्थापना करा आणि कुळाचार करा. कुळाचार हा खूप महत्त्वाचा असतो आणि कुळाचार आपल्याला या पद्धतीने करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.